कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात ग्रहांची विशेष साथ मिळणार असून स्पष्ट संकेत त्याचे तसे दिसत आहेत, कारण अनेक दिवसांपासून मनात दडलेला ताण आता हळूहळू कमी होऊ लागेल आणि कामकाजात स्थैर्य वाढेल. या आठवड्यात तुमच्या बुद्धीचा आणि विवेकाचा उत्तम उपयोग होणार असून जे काही निर्णय घेणार आहात त्यात तर्कशुद्ध विचारांची आणि धैर्याची साथ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे अनिश्चितता कमी होईल आणि महत्त्वाच्या व्यक्तींशी अंतर्मन उघडून बोलण्याची नवीन संधी मिळेल, ज्यातून लाभकारक निष्कर्ष मिळतील व ह्या काळात कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही अतिरिक्त जबाबदाऱ्या मिळू शकतात, पण त्या जबाबदाऱ्या तुमच्या कर्तृत्वाला उजाळा देणाऱ्या असेल. त्यामुळे घाबरू नका, धीर ठेवा, शांतता ठेवा, कारण तुमच्या कार्यपद्धतीला वरिष्ठांकडून दाद मिळणार आहे. आर्थिक बाबतीत ग्रह तुमच्यावर कृपादृष्टी ठेवत असून पैशांचा अनावश्यक वापर टाळा, कारण अचानक लागणारा खर्च तुमचे नियोजन विस्कळीत करू शकतो. त्यामुळे विचारपूर्वक खर्च करा. तसेच आपण विचार करत असलेली काही जुनी गुंतवणूक आता सकारात्मक परिणाम देऊ शकते. कुटुंबात सुसंवाद वाढेल, घरातील वातावरण हलकेफुलके आनंदी राहील. काही ठिकाणी मतभेद झाले तरी तुमची संवाद कुशलता परिस्थिती सुरळीतपणे हाताळू शकाल. प्रेमसंबंधामध्ये कुंभ राशीच्या जातकांना हा काळ अतिशय महत्त्वाचा असून जोडीदारासोबत गैरसमज दूर होतील. जे काही मनात दडपून ठेवलेले होते ते मोकळेपणाने सांगा. एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी हा काळ फार उपयोगी ठरणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घ्याल, पण पोटदुखी किंवा गॅसेस संबंधी किरकोळ समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आहार वेळीच घ्या, झोपेची वेळ स्थिर ठेवा आणि मानसिक शांततेसाठी प्रार्थना आणि ध्यान आवश्यक आहे. व्यापारी वर्गाने नवीन व्यवहार करताना सावधगिरी बाळगणे गरजेचे असून काही लोक तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात, पण तुमच्या बुद्धिमत्तेमुळे ते प्रयत्न व्यर्थ ठरतील आणि प्रवास घडण्याची देखील शक्यता आहे. तो प्रवास लाभदायक देखील ठरेल. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत उपयुक्त ठरणार असून अभ्यासावर लक्ष केंद्रित केल्यास अभ्यासामध्ये योग्य प्रगती साधू शकाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना काही चांगली माहिती ह्या आठवड्यात मिळू शकते, त्याचा अपेक्षित लाभ तुम्ही मिळवू शकता. तुमच्या जुन्या मित्रांशी संपर्क साधून त्यातून एक नवीन दिशा तुम्हाला या आठवड्यात मिळू शकते. तुमच्या कल्पनाशक्तीला या आठवड्यात विशेष बळ मिळेल. सर्जनशील क्षेत्रात काम करणाऱ्या कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात विशेष फायदा होणार आहे. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय भविष्यासाठी लाभदायक ठरणार आहे. कुठलाही निर्णय घेताना घाईघाईने काही ठरवू नका, कारण कुंभ राशीच्या व्यक्तींना अनेकदा अचानक उत्साह येतो आणि नंतर मनाचा कल बदलतो. म्हणून विचारपूर्वक पावले टाका. तुमचा आत्मविश्वास या आठवड्यात सर्वाधिक कार्यरत असेल आणि ज्या अडचणी पूर्वी फार मोठ्या वाटत होत्या त्या सहज सुटताना दिसतील. वाद विवाद टाळा आणि संवाद साधा. शांतता ठेवा आणि विनाकारण संघर्षात कुठल्याही प्रकारे पडू नका, कारण तुमची शांतवृत्ती तुमचे रक्षण करेल आणि तुमचे नशीब गुरुवार आणि शनिवार ह्या दोन्ही दिवशी तुम्हाला विशेष लाभदायक ठरणार आहे. महत्त्वाच्या कामाचे नियोजन ह्याच दिवशी तुम्ही करा. तुमचा राशीस्वामी शनिदेवाच्या प्रोत्साहनामुळे जुन्या मेहनतीचे फळ तुम्हाला या आठवड्यात मिळायला सुरुवात होईल. तेव्हा धीर धरा आणि कोणत्याही प्रकारची नकारात्मकता मनात येऊ देऊ नका, कारण ग्रहांचा पाठिंबा तुम्हाला पुढे नेणार आहे. तुमच्या बोलण्याचा प्रभाव या आठवड्यात खूप वाढणार असून त्यामुळे योग्य शब्द निवडा. लोकांना दुखावणारे वक्तव्य टाळा. ज्या गोष्टी तुम्ही बराच काळ पुढे ढकललेल्या होत्या त्या आता पूर्ण करण्यास सुरुवात करा. या आठवड्यात घेतलेली छोटी पावले पुढे मोठ्या बदलांची सुरुवात करू शकतात. तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीकडून सल्ला मिळेल जो तुमच्या भवितव्यासाठी अत्यंत उपयोगी ठरेल. तुमचे वर्तन संतुलित ठेवा, कारण काही ठिकाणी लोक तुमची परीक्षा घेतील, पण तुम्ही त्यातून यशस्वीपणे बाहेर पडाल. घरगुती कामात व्यस्तता वाढेल, पण त्यातून समाधानही मिळेल. काही जुन्या आठवणी जाग्या होतील आणि त्यामुळे मन थोडे भावूक होईल, पण ही भावुकता तुम्हाला चांगल्या दिशेने नेणारी ठरेल, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या भावनांना अधिक सजगतेने ओळखू शकाल. या संपूर्ण आठवड्यात देवाचे नामस्मरण करा, कारण त्यामुळे तुम्हाला मानसिक स्थैर्य मिळेल. तुमच्या घरात एखादी आनंदाची घटना घडण्याची चिन्हे दिसत आहेत आणि तुमच्या प्रयत्नांमुळे पैसा अडका येण्याचे मार्ग खुलतील. एकूणच हा आठवडा कुंभ राशीच्या जातकांसाठी नवीन संधी घेऊन आलेला आहे. त्याचा योग्य उपयोग केला तर पुढील 15 दिवस अत्यंत शुभकारक व समाधानकारक ठरणार आहेत. कुंभ राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे 4, 8 व 9. शुभ रंग आहे गडद निळा व पारदर्शक पांढरा. शुभवार आहे गुरुवार व शनिवार. शुभ दिनांक आहे 7, 9 व 11, 12 डिसेंबर. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, सकाळच्या वेळी रोज स्वच्छ पाण्यात एक चिमूटभर गंगाजल मिसळून घराच्या मुख्य दरवाजावर हलकेच त्याचे प्रोक्षण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किमान रोज 108 वेळा जप करा. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल, मानसिक स्थैर्य वाढेल आणि कामांमध्ये एक वेगळी गती प्राप्त होईल. आर्थिक लाभाचे नवीन संकेत तुम्हाला मिळतील.